स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो तुमचं नवीन एका स्वाध्यायात आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इतिहास व नागरिकशास्त्र इयत्ता आठवी धडा दुसरा युरोप व भारत याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा. त्यामधील पहिला आहे, इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी रिकामी जागा हे शहर जिंकून घेतलं. याचं उत्तर आहे, इसवी सन 1453 मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले. दुसरा आहे, औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ रिकामी जागा मध्ये झाला. याचं उत्तर आहे, औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. पुढचं पाहूया, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न रिकामी जागा याने केला. याचं उत्तर आहे, इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. पुढचा प्रश्न आहे, पुढील संकल्पना स्पष्ट करा. त्यामधील वसाहतवाद हे पहिलं आहे, ती संकल्पना स्पष्ट करूया, म्हणजेच टिपा लिहा. वसाहतवाद, एखाद्या देशातील काही लोक दुसऱ्या भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात जाऊन तेथे वस्ती करतात, म्हणजेच वसाहत स्थापन करणे होय. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद होय. दुसरा आहे साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणे म्हणजे साम्राज्यवाद होय. युरोपीय देशांच्या वसाहतवाद प्रवृत्तीतून साम्राज्यवाद उदयास आला. आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्त्वाकांक्षेला बळी पडली. तिसरी टीप लिहा आहे, प्रबोधन युग. ते पाहण्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आता पाहूया प्रबोधन युग. युरोपीय इतिहासात मध्ययुगाचा अखेरचा टप्पा म्हणजे 13वे ते 16वे शतक हे प्रबोधन युग म्हणून ओळखले जाते. या काळात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटकांमुळे आधुनिकतेला सुरुवात झाली. म्हणूनच या काळाला प्रबोधन युग म्हणतात. प्रबोधन युगात ग्रीक व रोमन यांच्यात कला, स्थापत्य व तत्त्वज्ञान या क्षेत्रात पुनरुज्जीवन घडून आले. यातूनच मानवतावाद, माणसांची सर्वांगीण प्रगती, माणसाचा माणसाकडे पाहण्याचा दृष्टिकोन या विचारांना चालना मिळाली. चौथी टीप आहे, शेवटची संकल्पना भांडवलशाही. ज्या अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांची मालकी ही पूर्णतः खाजगी व्यक्तीकडे असते त्याला भांडवलशाही असे म्हणतात. कमाल नफा मिळवणे हा भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा प्रमुख उद्देश असतो. अधिकाधिक भांडवल गुंतवणूक करून झालेला नफा व्यापार व उद्योगधंद्याच्या वाढीसाठी वापर झाल्याने युरोपात भांडवलशाहीचा उदय झाला. आता पाहूया प्रश्न तिसरा. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला. याचं उत्तर आहे, प्लासीच्या लढाईत सिराज उद्दौलाचा पराभव झाला कारण सिराज उद्दौलाने इंग्रजांवर चाल करून कोलकात्याची वखार काबीज केली. या घटनेमुळे इंग्रजांमध्ये असंतोष निर्माण झाला. त्यानंतर इंग्रज रॉबर्ट क्लाईव्ह याने मुत्सद्देगिरीने नवाबाचा सेनापती मीर जाफर यास नवाब पदाचे आमिष दाखवून आपल्या बाजूने वळवले. त्यानंतर इसवी सन 1757मध्ये प्लासीच्या लढाईत इंग्रज सैन्य व सिराज उद्दौला यांची गाठ पडली. परंतु मीर जाफरच्या नेतृत्वाखाली नवाबाचे सैन्य लष्कर युद्धात न उतरल्यामुळे सिराज उद्दौलाचा पराभव झाला. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न दुसरा उपप्रश्न आहे, युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. याचं उत्तर पाहूया. युरोपीय देशांना आशियाकडे जाणाऱ्या नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले कारण युरोपीय देशांचा आशियाई देशांशी खुश्कीच्या मार्गाने व्यापार चालत असे. परंतु इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टँटिनोपल जिंकून घेतले. या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग जात. तुर्कांनी हे मार्ग बंद केल्यामुळे युरोपीय देशांना व्यापार करणे अशक्य झाले. त्यामुळे युरोपीय देशांनी आशियाई देशांशी व्यापार करण्यासाठी नव्या मार्गाचा शोध घेणे आवश्यक वाटू लागले. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले कारण युरोप व आशिया देशात व्यापारांचे पर्व सुरू झाले. नव्या सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. त्यांनी एकत्र येऊन भागभांडवलातून व्यापारी कंपन्या स्थापन केल्या. या व्यापारी कंपन्या खूप फायदेशीर होत्या. या व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होऊ लागली. म्हणून युरोपीय राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण व व्यापारी सवलती देऊ लागले. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. आता पाहूया पुढचा प्रश्न चौथा. पाठाच्या मदतीने पुढील तक्ता पूर्ण करा. यामध्ये दर्यावर्दी आणि कार्य. दर्यावर्दीमध्ये पहिली रिकामी जागा आहे, तेथे येईल बार्थोलोम्यू डायस. त्याचं कार्य आहे आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत पोहोचला. खाली आहे ख्रिस्तोफर कोलंबस. त्याचं आहे कार्य अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचला. पुढं आहे रिकामी जागा, तेथे येईल वास्को the gamma आणि त्याचं कार्य आहे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात पोहोचला. हा तक्ता अशा प्रकारे वहीत आखून व्यवस्थित लिहायचा आहे. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.